दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 8 वाजता ते 8:30 वाजण्याच्या दरम्यान 2 नंबर बस स्टँड, शास्त्रीनगर, सोलापूर. फिर्यादीचे नाव सदाशिव दशरथ खोत, वय 47 वर्षे, व्यवसाय बस कंडक्टर, राहणार मुक्काम पोस्ट रुपीनाळ, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेला माल 13,574, रोख रक्कम, विविध भारतीय चलनी नोटा रोख रक्कम. यात हकीकत अशी की वरील वेळ व ठिकाणी यातील फिर्यादी हे ST bus क्रमांक KA 23 AF 1025 या बसमध्ये वरील नमूद किंमत ही लोखंडी पेटीमध्ये ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने बसमध्ये प्रवेश करून बसमध्ये ठेवलेल्या लोखंडी पेटीतून फिर्यादीच्या संमती वाचून वरील रक्कम चोरून नेली आहे. म्हणून याचा तपास सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल सरतापे हे करीत आहे.